बाहेर पडलो की काहीतरी खायचं असतं, हे फिक्स असतं. म्हणजे चला एक राऊंड मारायलासुद्धा निघालो असो ना, तरीसुद्धा आपलं सवय असते की काहीतरी घेऊया. यांचं होतं की खूप दिवसापासून ना Thakur VadaPav खायचा आहे खायचा आहे म्हणून आलो. सो छान असा Thakur VadaPav खायला आलो होतो. इतका काही मला खास वाटला नाही, म्हणजे असं खूप लोकं म्हणत होते की खूप छान लागतो, खूप छान, ओके ओके होता. सो त्यानंतर ना हे जे स्टँड असतं ना आपलं गॅसचं, माझं 8 ते 10 दिवसापासून तुटलं होतं. आणि पैशाचा विचार आपण खूप करतो ना, म्हणजे ऑनलाईन मला हे 158 किंवा 196ला असं काही ते एक प्राईज होतं. आणि मी बाहेरसुद्धा बघितलं तर बाहेर महाग होतं थोडंसं. आणि मला स्टीलचं पाहिजे होतं, तर ते स्टीलचं भेटत नव्हतं, म्हणून मग मी ऑनलाईन Meeshoवरून मागवलं. आणि त्यानंतर इथे आम्ही आलो DIYला. Keshav तर ते कारच्याच मागे पळतो. तिथे ती डायरी इतकी भारी होती, वाव. मग घरी येता येता Keshavसाठी आम्ही मस्तपणे असं पाटी घेऊन आलो. आम्हाला पाटीवर लिहिण्यापेक्षा ना आम्हाला डस्टरच खूप आवडलं होतं, म्हणून आम्ही डस्टरने खूप जास्त लिहित म्हणजे रफ करत बसलो होतो. त्यानंतर ना मी ऑनलाईन हे मागवलं होतं, because तो खूप दिवसापासून ऑटो ऑटो करत होता. सो म्हटलं की चला ऑटो मागून बघूया. इतकी छान आणि हेवी आली होती ना, वाव. सो चला बाय.